न्यूज आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील धानकान्हे आदिवासी वाडी येथील तरुणांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा रोहा उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेने जाहीर पक्षप्रवेश जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तोंडावर असताना आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील धान कान्ह येथील आदिवासी वाडी तरुणांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा रोहा उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जाहीर प्रवेश झाला यातच शिवसेनेची ताकद वाढल्याचे दिसून येते यावेळी समीर शेठ महाबळे सुरेश जाधव महाबळे तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते स्वराज दर्शन रोहा रायगड प्रतिनिधी अजय परदेशी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक असताना त्या ठिकाणी आमचा संपूर्ण शिवसेना इतर आमचं सर्व पक्षीय प्रचार दौरा दौरा चालू असल्यामुळं आमची थांडकाने आदिशवाडी त्यांनी सगळ्या मन तन ध ताकदीनिशी आमच्या शिवसेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहेत आणि त्यांचे मी या ठिकाणी आमचे जिल्हा परिषद उमेदवार आहेत सीमा सीमा समी महाबळे आणि पंचायत समितीचे उमेदवार मी स्वतः सुरेश स्वतः महाबळे आणि आमचे लोक प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या साक्षीने नेतृत्वाखाली कामकाना आजच्या शिवाय जाहीर प्रयोग केला आणि आमच्या माजी सरपंच रक्माबाई घुडापाव रक्कमाबाई घुडाफ या ठिकाणी ताकदीने दाबाव नसताना मनापासून त्यांनी जाहीर कर आमच्या शिवसेनेमध्ये करत आहेत आणि आमचे रजुग्रामीच्या रजुग्रामीचे चा महाराष्ट्राचे राज्याचे चा म मंत्री मोदय यांचे नेतृत्त कॅबिनेट मंत्री त्यांचे विश्वास ठेवून या ठिकाणी बांधकाना पक्षी प्रवेश करत त्यांचे मनापासून आमच्या पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो मी असाच सगळीकडे गोरात प्रगती होत आहे हा ह्याच्या पुढं कुठलाही यांना त्रास होणार नाही आणि त्यांची कुठली काही अडचणी असतील त्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न जरूर करू आणि या ठिकाणी आपण सर्वजण आरात মানপা আমাৰ ফিউজ বজি আনিব অভিনন্দন কৰোঁ আছা প্ৰেম আমি শিৱজনে ঠেৱ আ ভাগম কৰো টকা হাণত শুভেচ্ছা